वरद ग्रुप गुरुंचे यांचा या ठिकाणी आदत किंग विराट पाल आणि त्याच्यासोबत गुंडाभाऊ पवार नांदोळ यांचा सुंदर पाल, सुंदर गाडी सेमीस पात्र. ड्रायव्हरला ऑनलाईन 500, समालोचनकर्त्यांना 300. मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी या मैदानाचा 68 आणि 68 मध्ये लढत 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 झाली.
गट क्रमांक 68चा निकाल, 68चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी चैतन्य कानमनाथ प्रसन्न तेजस जगदाळे भोपगाव, सुट्टीमेकर गुंडाभाऊ जाधव वागळवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. आता येडा राक्षस बरोबर पळलेल्या बैलाचं नाव सांगून जायचं आहे. सुंदर अशी गाडी आता गाडी क्रमांक 67 मध्ये येडा राक्षसी गाडी पळवली. पैलवान गणेश जयवर पैलवान आपल्यासाठी बैलगाडी मालकाकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि समालोचन कर्त्यांना 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आपलंही मनपूर्वक धन्यवाद.